चिपळूणात आज पोलिसांच्या माध्यमातून मुंबई गोवा महामार्गावर टू व्हीलर व थ्री व्हीलरवाल्यांना थांबवून सुरक्षेचे नियम सांगण्यात आले व रस्ता सुरक्षा जनजागृती प्रतिज्ञा घेण्यात आली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र कुमार राजमाने यांनी भेट दिली. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
रस्ते सुरक्षितपणे निरीक्षण करीन आणि माझ्या जनसमुदायामध्ये
आमचे रस्ते सुरक्षितपणे निरीक्षण करीन आणि माझ्या जनसमुदायामध्ये
रस्ता सुरक्षा
रस्ता सुरक्षा
जागरूकता वाढवीन.
जागरूकता वाढवेन.
आपण सर्व मिळून एक सुरक्षित महाराष्ट्र घडवू.
आपण सर्व मिळून एक सुरक्षित महाराष्ट्र घडवू.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. आज चिपळूणमध्ये पोलिसांच्या माध्यमातून लोकांना सुरक्षा संदर्भातले विचार दाखवण्यात आले आणि हे दाखवत असताना आज इथे बऱ्याचशा टू व्हीलर आणि फोर व्हीलर वाहन चालकांना इथं थांबवण्यात आलं आणि त्या संदर्भातली सगळी सुरक्षा व्यवस्था त्या लोकांसमोर ठेवण्यात आली. याच्यातून खरोखर पोलीस प्रशासनाने केलेली जी कार्यवाही आहे ही खरोखर प्रशंसा करण्यासारखी आहे. खूप चांगलं सर, अभिनंदन आपलं की या पद्धतीचा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे या सगळ्या याच्यामध्ये. आणि आपल्या सगळ्या नागरिकांनासुद्धा एक विनंती आहे की यांनी दिलेलं जे काय सुरक्षा संदर्भातले नियम आहेत ते तुम्ही पाळावे. धन्यवाद.